कल्याण डोंबिली महानगरपालिकेच्या अप्रभाग क्षेत्र कार्यालयावर रिकामे हंडे घेऊन बैलगाडीतून स्थानिक नागरिकांसह भाजपाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला मांडा टिटवाळा परिसरातील गंभीर पाणी टंचाईला कंटाळून महानगरपालिका प्रशासनाविरोधात हा मोर्चा काढला असून पाणी टंचाईचा प्रश्न लवकरच सुटला नाही तर प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मोर्चेकऱ्यांनी दिला मागील अनेक महिन्यापासून नागरिकांना पुरेशा प्रमाणात पाणी मिळत नसल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत होती याबाबत पाणी पुरवठा विभागाचे उपकार्यकारी अभियंता सरा यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करूनही कोणतीच उपाययोजना करण्यात आली नव्हती अखेर नागरिकांनी संतप्त होत रिकाम्या हंड्यांसह अप्रभाग कार्यालयावर भाजपच्या वतीने बैलगाडी मोर्चा काढला या मोर्चाचे नेतृत्व भाजपचे मोना मंडळ अध्यक्ष शक्तिमान भोईर यांनी केले होते. धरण आमच्या उशाला कोरड मात्र घशाला पाणी आमच्या हक्काचे नाही उप अभियंता सराफांच्या मालकीचे पाणी आता नियमित मिळालेच पाहिजे. पालिकेला जाग आलीच पाहिजे अशा घोष वाक्याचे फलक हातात घेऊन घोषणांनी परिसर दणावून टाकला. उप अभियंता सराफ यांची तातडीने बदली करावी मांडा टिटवाळा येथील सोसायट्यांना जाणीवपूर्वक कमी दाबाने होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर उपाययोजना करावी मोईले जलशुद्धीकरण केंद्र ते मांडा टिटवाळा मुख्य पाण्याच्या पाईपलाईनवर प्रेशर गेंज मशीन बसवावे मुख्य पाण्याच्या लाईनवर अधिकाऱ्यांच्या संगनमताने अनधिकृत नळ जोडण्यात आले असून त्यावर कारवाई करावी पावसाळ्यात नदीतील जलपर्णीमुळे रॉ वॉटर पंपिंग थांबते यावर उपाय करावी काळू नदीवरील बंधाऱ्याची उंची वाढून गळती थांबवावी अवैध नळ जोडणीसाठी घेतले जाणारे तीस ते चाळीस हजार रुपयांचे गैरव्यवहार थांबावे प्रभागातील सर्व अनधिकृत नळ जोडण्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशा प्रमुख मागण्या मोर्चा प्रसंगी मांडण्यात आल्या पाणी टंचाईच्या समस्येकडे दुर्लक्ष केल्यास तसेच मागण्या पूर्ण न झाल्यास जा पालिका मुख्यालयावर आंदोलन करण्याचा इशारा माजी उपमहापौर उपेक्षा भोईर यांच्यासह आंदोलकांनी दिला आहे गेली चार ते पाच वर्ष झाले नगरपालिकेचे इलेक्शन झाले स्वराज्य समितीचे इलेक्शन झालेले नाही त्याच्यामुळे जो दबाव आम्ही जो कुठल्याही करत होतो जो दबाव पडत होता तो आता पडत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला आंदोलनाशिवाय कुठलाच मार्ग आता उरलेला नाही आज मांडा टिटवाळ्या परिसरात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेले दोन वर्षापूर्वी देखील आपण चार ते पाच हजार मांडा टिटवाळ्या सोबत मोर्चा काढलेला होता तरी सुद्धा आता कुठल्याही ठोस उपाययोजना या मांडा टिटवाळकरांसाठी करत नाही मांडा टिटवाळकर काही टॅक्स भरत नाहीये हे काही वेळ आहेत का हे आमच्या बायका वेळ आहेत त्या पोराटारांना घेऊन आलेल्या आहेत तिथे शाळांच्या दांड्या मारून आलेल्या आहेत काय काय जण बिना आंघोळीच्या आलेले आहेत आंघोळीला पाणी नाही हा सराप इथे बसून करतो का इथे उठून काहीच उपाययोजना हा अनिरुद्ध सराप आल्यापासून इथे कुठल्याही प्रकारची काही योजना कुठलाही काही त्रास असेल पंपिंग बंद असेल लाईट पुरवठा मोहिली प्लांटर बंद असेल काही विचारलं मला माहिती नाही मग तुला माहिती नाही मग तू अभियंता आहेस या प्रभागाचा दहा प्रभागांचा जंत आहेस मग तुला काहीच माहिती नाही तर सोड खुर्ची जा तुला कुठे केडमसी एक अजून एक सांगते की कुठलाही सेवानिवृत्ती व्हायला कुठले अधिकारी असले बिन का, कामाचे कुठले अधिकारी असले की टाकले आमच्या अप्रभागाला अप्रभागाचे काय मांडे डिटवळकर किंवा असू दे अप्रभागाचे सगळेच वड असतील आम्ही काय टॅक्स भरत नाही का आम्हाला सोयी सुविधा करण्याचं तुमचं नियोजन करायचं नाही का आज आमच्या मांड्या टिकवायच्या मांड्याच्या वेस्ट भागात यायला बैलगाडी का वेळ आले आज आम्ही अंडा घेऊन रस्त्यावर चालू शकत नाही आमचे नातेवाईक येतात आमच्या घरात घरी यायला घाबरतात माझ्या इथे काल परत दोन महिन्यापूर्वी पूजा होती एक कली, हो। बाई आमचे नातेवाईक आली स्कुटीवरून आली पाय कोलमडून पडली हो तुम्ही बघा रस्ता आमचा रस्त्यावर चालू शकत नाही अंडा घेऊन काय चालणार म्हणून आज बैलगाडी घेऊन आज पाहण्यासाठी आज आम्ही बैलगाडी घेऊन यायची वेळ आली हो या अनिरुद्ध सरपला सांगा एक डोक्यावर रिक्कामा अंडा घेऊन आमच्या रस्त्यावरून चालून दाखवावस कळेल याला तर कसं बायका कशा आमच्या सहन करतात या वेळा नाही तिथे आलेला प्रेग्नंट बाया पण इथं आलेला आहे तो बघा जरा डोळे खुलून आज आतमध्ये केबिन मध्ये बसलाय बघ ना जरा बाहेर येऊन याच्या जर डोळे फुटलेले असतील तर आज मी बोलते बायकांना कुठलाही आरवाचा शब्द काढू नका पण बोलता बोलता इतका राग आमच्या मनाशी आमच्या डोक्याचे पण आम्ही सहन करून मूग घेऊन आमच्या बायका चुपचाप येऊन सगळं राग सहन करतायत आज आम्ही एवढा राग सहन करत करत आज कुठल्याही म्हणजे वारंवार पाठपुरावा करून कुठल्याही आम्हाला प्रतिसाद या, या प्रभागातल्या पाणीपुरवठा विभागातून मिळत नाही आणि म्हणून आज आम्ही खूप त्रास सहन करून करून आज हा हो मोर्चा आणलेला आहे